श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1892व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध पंचमी, सोमवार दिनांक 30 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/3/1995 बैठक क्रमांक 182. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूरच्या आनंदयात्रा 1995मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग 34वा. आजच्या या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंताची सेवा, पूजा, अर्चा, अभिषेक करणे आपले कर्तव्यच आहे. हल्ली बहुतांशी क्षेत्राच्या ठिकाणी तेथील पुजारी उत्पन्न वाढवण्याच्या मागे लागलेले दिसत आहेत. मी केरळपासून अगदी उत्तरेला बद्रीकेदारपर्यंत निरनिराळ्या क्षेत्रांच्या ठिकाणी जाऊन आलो आहे. सगळ्या ठिकाणी हाच प्रकार दिसून येतो. पंढरपूरलाही बडव्यांच्यात खूप वाद आहेत. सरकारने येथे ट्रस्ट केला असल्याने या बडव्यांच्या उत्पन्नावर परिणाम झालेला आहे. ईश्वरी शक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे आजच्या या कलियुगातही तिथे अजून त्या शक्तीचा वास जाणवतो. मी मध्यंतरी औरंगाबादला गेलो होतो. तो भाग शिवाय नांदेड, बीड, परभणी, जालना येथे पूर्वीच्या काळी खूप रक्तपात झाला आहे. तसेच जिकडे तिकडे थडगीही खूप दिसून येतात. त्यामुळे तेथील वातावरण मला खूप रुक्ष वाटते. मला त्या भागात गेल्यावर कधीही आनंदाचे वातावरण जाणवत नाही. त्यामुळे मी त्या भागात जायला तयार नसतो व जर गेलोच तर 2-3 दिवसांपेक्षा अधिक काळ राहू शकत नाही. आजही त्या भागात अमावास्या पौर्णिमेला खूप त्रास जाणवतो असे म्हणतात. रात्री अपरात्री कोणीतरी येऊन उठवतं, नाहीतर पलंगावर कोणी झोपले असेल तर तोही हलवला जातो, वाजवला जातो. खरे पाहता या भूमीवर पूर्वी संत एकनाथ, जनार्दन स्वामी, चांगदेवांसारखे संत व तपस्वी होऊन गेले आहेत. तरीसुद्धा हे प्रकार घडत आहेत. हे खरोखरच विचार करण्यासारखे आहे.
मागे मी घृष्णेश्वरला गेलो होतो तेव्हाही वातावरण टवटवीत वाटत नव्हते.
हल्ली तेथील भागातील ब्राह्मण समाजही धर्मकार्य कर्मकांड करताना दिसून येत नाही. साधी रुद्राची आवर्तनेही तेथील पुजारी वर्गाला माझ्यासमोर एकत्रितपणे शेवटपर्यंत म्हणता आली नाही. पुजारी वर्गाला खरे पाहता भगवंताची सेवा करताना जी ओढ, जी आस्था लागते ती मला तिथे काही दिसून आली नाही.
गाणगापूरलाही हाच अनुभव येत असतो, पण वाडीला मात्र अजून पुजारी वर्गात वातावरण चांगले दिसत आहे. ही दोन्ही ठिकाणे माझ्या श्री गुरूंचीच असल्याने मला सारखीच आहेत, त्यामुळे मी त्यांच्यात कधी भेद करत नाही. औदुंबरला माझ्या श्री गुरूंचे वास्तव्य फक्त एकच चातुर्मास होते, त्यामुळे मी तिथे कधीतरी जातो. श्री गुरु हे संन्यासी होते व
संन्यासी व्यक्तींचा चातुर्मास हा फक्त 2 महिन्यांच्या कालावधीचाच असतो.
हे तुम्हाला ठाऊक आहे. नृसिंहवाडीला अशिक्षित समाज नरसोबाची वाडी म्हणू लागल्यानेच हल्ली सुशिक्षित माणसेही नरसोबाची वाडी म्हणू लागली आहेत. हे काही योग्य वाटत नाही. यंदा येथे वाडीला माझी राहण्याची व्यवस्था काही कारणामुळे मंदिरापासून दूर ST स्टँडच्या पलीकडे केलेली होती. माझ्या येथे श्री गुरूंचे निवासस्थान असल्याने मला त्यांच्या मंदिराजवळच राहणे आवश्यक असते. मी येथे शिष्य म्हणून येत असल्याने मला तसे केवळ सोयीसाठी दूर जाऊन राहणे पसंत नाही. या परंपरा आपण जपायलाच पाहिजेत. तुम्ही अज्ञानी असल्यानेच अशा गोष्टी तुमच्या लक्षात येत नाहीत. मी गेली 40 वर्ष इथे नित्याने येत आहे व यापुढेही जेवढे दिवस देह साथ देईल तेवढे दिवस येतच राहणार आहे. तुम्हीही सर्वांनी येथे असेच उत्स्फूर्त येत जावे असे मला वाटते. या शक्तीच्या सहवासात आल्यावर मनाला शांतता तर मिळतेच, शिवाय मन मंत्रमुग्ध होऊन मनावरील सर्व तणाव दूर होत जातात. इतर विचारचक्र थांबतात. बाहेरच्या वातावरणात मनुष्य कधीही चिंतामुक्त होऊच शकत नाही. मनुष्य मुळात संशयखोर असतो, त्यामुळे संशय येणे हा प्रकृती स्वभावच आहे.
भगवंतानीच ही निर्मिती केल्याने त्यांना सर्व कल्पना आहेच.
म्हणूनच संशय आला तर त्याला क्षमा याचना करता येते, परंतु जर कोणी आक्षेपच घेतला तर मात्र त्या व्यक्तीला शासनच होत असते. भगवान श्रीकृष्णांच्या काळात ज्यांनी ज्यांनी त्यांच्या रासक्रीडेवर आक्षेप घेतला त्या सर्वांचा नाशच झाला. खरे पाहता भगवंतांना श्रीराम अवतारात असताना ज्या ज्या ऋषीमुनींनी ओळखले होते त्या सर्वांनी त्यांना आलिंगन देण्याची इच्छा प्रकट केली होती. तेव्हा भगवंतांनी त्या ऋषीमुनींना ते राजपुत्राच्या अवस्थेत असल्याने आलिंगन देऊ शकत नाही म्हणून समजावले व पुढील श्रीकृष्णाच्या अवतारात पुन्हा येथे भूमीवर येईन तेव्हा आलिंगन देण्याचे कबूल केले होते. त्याप्रमाणे जेव्हा भगवंत श्रीकृष्ण अवतारात येथे आले तेव्हा पूर्वजन्मातील सर्व ऋषीमुनी या गोपकन्या म्हणून जन्माला आल्या व त्यांचेबरोबर पुढे किशोर अवस्थेपर्यंत रासक्रीडा केल्या, त्यांना आलिंगने दिली. या घटना सर्वांनाच ठाऊक नसतात. त्यामुळेच ज्यांनी ज्यांनी या रासक्रीडांना आक्षेप घेतला त्या सर्वांना भगवंताने शासनच केले.
कौरवांच्या बाबतीतही हेच घडले. भगवंतांनी जेव्हा पांडवांची बाजू घेतली तेव्हा हे कोण आमच्यामध्ये पडणार, आम्ही तर राजे आहोत, आम्ही श्रीकृष्णाला अटक करू शकतो, अशा या वागण्यानेच म्हणजेच भगवंताच्या कृतीवर त्यांनी आक्षेप घेतल्याचे दिसून येते. त्यामुळेच कौरवांनी स्वतःचा नाश ओढवून घेतला. भगवंतांनी त्या काळात अनेक प्रकारे त्यांचे अस्तित्व व श्रेष्ठत्व दाखवून दिले होते, तरीही कौरवांनी त्याचेबद्दल आक्षेप घेतला हे खरोखरच आश्चर्य करण्यासारखेच आहे. आजच्याही काळात तोच अनुभव येताना दिसतो. ईश्वरी अधिष्ठान, ईश्वरी अंश एखाद्या व्यक्तीमध्ये प्रत्यक्ष दिसून आल्यावरही संशय घेऊ नये असा साधा नियम आहे. परंतु हल्ली अनुभव अनंत येत असतानाही समोरचा माणूस अशा ईश्वरी अधिष्ठान प्राप्त झालेल्या व्यक्तीवर विश्वास ठेवायला तयार दिसत नाही. उलट तोच माणूस त्याच्या उलट अशा व्यक्तीवर संशय घेतानाच दिसून येतो. याचा परिणाम जो व्हायचा असतो तो होतच राहतो. त्या संशय घेण्याने त्या माणसाची प्रगती होण्याऐवजी पिछेहाटच होताना दिसून येते. तो मुक्तीकडे जाण्याऐवजी पुनर्जन्म घेण्याकडे त्याची वाटचाल होत असते. बंदुकीतून चुकून गोळी उडाली तर हत्या ही होतच असते व एकदा हातून हत्या घडली की अटक व पुढे शिक्षा ही होतच असते. तसेच हे आहे. तुम्ही कोणीही तसा संशय मनात आणूच नका. किंबहुना त्या शक्तीला ईश्वरी शक्ती समजून तिचा मान ठेवा, आदर करा. समाजात सुशिक्षितपणा वाढल्यानेच सर्वजण स्वतःला विद्या वाचस्पती समजू लागले आहेत व सर्वजण प्रसिद्धीसाठी प्रयत्न करू लागले आहेत. तुम्ही अशी माणसे समाजात भेटली तर त्यांच्यापासून दूर राहा. तुमचे शिक्षण हे केवळ तुमच्या पुरतेच असते. तुमच्या पश्चात तुमचे शिक्षण काही तुमच्या मुलाबाळांना उपयोगी पडत नाही की ते वाटून घेता येत नाही. परंतु ज्या शिक्षणामुळे तुम्ही ईश्वरी शक्तीविरुद्ध बोलत असता व पाप करीत असतात
ते पाप मात्र तुम्हाला कृतीनेच फेडावे लागते.
व ईश्वरी शक्ती जे शासन देत असते तेही येथेच भोगावे लागते. खरे पाहता ईश्वरी शक्तीच्या सहवासात गेल्याने पापक्षालन होत असते, परंतु हे सुशिक्षित पापक्षालनाऐवजी त्या शक्तीवर टीका करून नवीनच पापे करून ठेवत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.